नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या वर्षीपासून वर्ग अकरावीच्या प्रवेशाकरिता आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि यासाठीची सूचना जी आहे ती आधीच आलेली होती, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे की यावर्षी अकरावीच्या प्रवेशाकरिता केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने ही प्रक्रिया राबवल्या जाणार आहे आणि त्या संदर्भात ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती एकवीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार होती. अर्थात एकवीस मेपासून आपण ऑनलाईन पद्धतीने वर्ग अकरावी प्रवेशाकरिता आपली नोंदणी जी आहे ती करायची होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ही जी वेबसाईट आहे ती कार्यान्वित होऊ शकली नाही आणि त्यामुळे सर्व विद्यार्थी जे आहे ते संभ्रमात होते. परंतु आज एक नवीन अपडेट आलेली आहे आणि या अपडेटनुसार आता आपल्याला वर्ग अकरावीच्या प्रवेशाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी ही जी वेबसाईट आहे ही सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अर्थात सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून आपल्याला वर्ग अकरावीच्या प्रवेशाकरिता नोंदणी करता येणार आहे. तर ही गोष्ट सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची आहे. सव्वीस मेपासून या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि या वेबसाईटवर असलेल्या ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या सर्व आता दूर होणार आहेत. तर ही जी प्रक्रिया आहे तर यामध्ये सव्वीस तारखेला फॉर्म सुरू होणार आहेत आणि सव्वीस तारखेला सकाळी ठीक अकरा वाजता ही जी वेबसाईट आहे ती पूर्णपणे कार्यक्षम होणार आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे.